मुकुंदवाडी रामनगर परिसरातील मोकळ्या जागेत मंदिराच्या नावाने करण्यात आलेलं व्यावसायिक अतिक्रमण काढण्यात यावं तसेच सहाने जागा वापरण्यासाठी उपलब्ध करून द्यावी अशी मागणीचं निवेदन स्थानिक नागरिकांच्या वतीने महानगरपालिका प्रशासक यांच्यासह जिल्हाधिकारी आणि अन्य प्रशासकीय कार्यालयांना देऊन मागणी करण्यात आली आहे.
मुकुंदवाडी रामनगर परिसरामध्ये एका रांगेमध्ये चार ते पाच मंदिरे असून त्या मंदिरालगत रहिवासी भाग आहे. या मंदिराची जागा पूर्वी ग्रीन बेल्टसाठी ठेवण्यात आली होती. तेथील मोकळ्या जागेवरती पूर्वी श्री संत रोहिदास महाराज यांचे एक लहानसं मंदिर होतं. त्यानंतर त्या मंदिराला विस्तारित करून मंदिर मोठं करण्यात आलं. याबरोबरच मंदिराच्या मागील बाजूस एक मोठे रूम काढून त्या ठिकाणी फोटो फ्रेमचा व्यवसाय सुरू करण्यात आला. सदर ठिकाण असलेली रूम ही किरायाने देण्यात आली असून त्या ठिकाणी फोटो फ्रेमचा व्यवसाय केला जातो. सदर ठिकाणी असलेल्या मंदिराच्या जागेच्या नावाने व्यावसायिक अतिक्रमण करण्यात आलं असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला असून सदर अतिक्रमण काढण्यात यावं, याबरोबरच मंदिराच्या समोर असलेले गट्टू आणि सहान जागा ही नेहमीप्रमाणे वापर करण्यासाठी मोकळी करण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. या मागणीचं निवेदन स्थानिक नागरिकांच्या वतीने महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त, जिल्हाधिकारी, सिडकोचे प्रशासक, धर्मादाय आयुक्त, पोलीस आयुक्त, मुकुंदवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे देण्यात आलं असून अतिक्रमण काढून जागा नेहमीप्रमाणे वापरण्यास मोकळी करून द्यावी अशी मागणी केली जात आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.